नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल बऱ्याच भागामध्ये पावसाने हजेरी लावली होती. तर आज सकाळी व सायंकाळपर्यंत 30 जिल्ह्यामध्ये कसा पाऊस राहणार आहे, जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस हा सुरुवात होणार आहे, त्या संबंधित संपूर्ण जिल्ह्यानिहाय आपण तालुकानिहाय माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितले असता पुणे, सातारा, अडकूच, सोलापूर, वैजापूर या भागामध्ये अधिक पावसाची शक्यता, म्हणजे वादळी वाऱ्यासह पाऊस लातूर ते सोलापूर या भागात पडणार आहे. त्यानंतर सांगली, वैजापूर या भागामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण हे असल्याने पुणे, अहमदनगर या भागात ढगाळ वातावरण, हलक्या सरी पडण्याचा अंदाज आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून पावसाचे हे आगमन होत आहे. तर कुठं तुरळक व मेघगर्जनेसह पाऊस देखील पडू शकतो. इकडं मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये चांगलाच पाऊस हा पडणार आहे. इकडं धोंड या भागात देखील चांगलाच पावसाची हजेरी लावणार आहे. इकडं बघितलं असता शेतकरी मित्रांनो, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, लोणार, सैलू, जालना, माजलगाव, बीड, परळी, काजी या भागामध्ये देखील चांगलाच पाऊस हा हजेरी लावणार आहे. त्यानंतर लातूर झालं, उदगीर झालं, पेठ झालं, तुळजापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, इंदी या भागामध्ये चांगल्याच पाऊस हा बरसणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, इकडं नांदेडकडे बघितलं असता नांदेड, उमरखेड, हिंगोली, पुसद, वाशिम, कारंजा या भागामध्ये भरपूर प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे उद्या. यवतमाळ, अमरावती, वर्धा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून चांगल्याच पावसाची शक्यता आहे. खामगाव, अकोला, अकोट, अचलपूर तर अमरावती, आर्वी या भागामध्ये चांगलाच पाऊस हा पडणार आहे. तर नागपूरकडे बघितलं तर नागपूर, वर्धा, उमरेड, ताडोबा, चंद्रपूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहून पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर ते गडचिरोली या भागात पाऊस नसल्याने दिवसभर फक्त ढगाळ वातावरण आहे, पण पावसाचा अंदाज नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले पावसासंदर्भामध्ये काही जिल्हे. अशाच नवनवीन माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.